मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्ये नाराजीची ठिणगी पडल्याची चर्चा आहे. ड वर्ग महापालिकांवर अधिकारी नेमण्यावरून वाद झालाय. साडेचार लाख लोकसंख्या आणि सुमारे नऊशे कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या महापालिकांमध्ये सनदी अधिकारी तर अन्य महापालिकांमध्ये मुख्याधिकारी नियुक्त करण्याबाबतची कायदेशीर सुधारणा करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी नगरविकास विभागाला दिलेले आहेत. ड वर्ग महापालिकांवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती होत होती. मात्र आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशांमुळे शिंदे नाराज असल्याची माहिती कळतीये. राज्यामध्ये ड वर्गाच्या एकोणीस महापालिका आहेत. मात्र या आदेशांवर स्वतः फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलंय. महापालिकांमध्ये केवळ आयएएस राहतील असं ठरलेलं नाही. जिथे आयुक्तांच्या जागा आयएएस नोटिफाईड आहेत तिथे आयएएस अधिकाऱ्याची नियुक्ती न झाल्यास केंद्राकडून आयएएसच्या जागा कमी केल्या जातात असं फडणवीसांनी म्हटलंय.
असं काही कुठेही असं ठरलेलं नाही की फक्त I A such राहतील. कमिशनरच्या जागा या I A S करता आरक्षित आहेत. आरक्षित म्हणजे नोटिफाईड आहे. त्या ठिकाणी जर आपण I A S अधिकारी दिला नाही तर केंद्र सरकार आपल्याला असं सांगतं की तुमच्याकडच्या I A एसच्या जागा कमी का करण्यात येऊ नये. अशा नोटिफाईड ठिकाणी I A such दिला गेला पाहिजे असा आग्रह.